श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि समाधानी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आज मी तुम्हाला कोणतीही सेवा किंवा पूजापाठ सांगणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आणि स्वामी भक्त होऊ इच्छिणाऱ्यांना विनंती करीत आहे की तुम्ही स्वामी सेवेत या, कारण आजच्या युगात ब्रह्मांड नायक स्वामींचा आशीर्वाद आपल्याला सांसारिक जीवन जगताना खूपच आवश्यक आहे. कारण स्वामींनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा ते आपल्या सर्व भक्तांना सांगून गेले की हम गया नहीं जिंदा हूँ, आणि माझी प्रचिती आधुनिक युगात लोकांना नक्कीच येईल. तर असे हे साक्षात ब्रह्मा विष्णू महेशांचा अवतार असलेले आपले स्वामी हेच गुरु म्हणून सर्वश्रेष्ठ आहे. त्यांनी जगद उद्धार करण्यासाठी भारत भ्रमण केले आणि असे हे भारत भ्रमण करत असताना त्यांनी शेगाव येथील गजानन महाराजांना दीक्षा दिली. गण गणात बोते म्हणजे कणाकणा स्वामी आहे असा त्याचा अर्थ होतो. तसेच ते शिर्डीला गेले असताना त्यांनी साईबाबांना सुद्धा दीक्षा दिली आणि साईबाबांनी स्वामींकडे बोट दाखवून सबका मालिक एक असे म्हटले. असे आपले सर्वश्रेष्ठ असणारे गुरु यांच्या सेवेत यायला मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते, तरच आपल्या हातून स्वामी सेवा घडते. काही जण स्वामी सेवेत येतात, तीन अध्याय अकरा माळी जपतात आणि संकटे आले की स्वामी सेवा सोडून देतात. स्वामी सेवेत येणे खूप सोपे आहे, त्यातून निघून जाणे त्याहीपेक्षा सोपे आहे. कठीण आहे ते सेवेत टिकून राहणे आणि स्वामींवर नितांत श्रद्धा आणि विश्वास ठेवणे. सुरुवातीला स्वामी खूप परीक्षा घेतात, ते सुद्धा बघतात की माझा भक्त परीक्षेत किती खरा ठरतो. त्यामुळे कोणतेही संकट आले तरी डगमगायचे नाही, स्वामींवरचा विश्वास कमी होऊ द्यायचा नाही, कारण आपल्या पूर्वजन्मीचे प्रारब्ध हे आपल्याला या जन्मात भोगून पूर्ण करावेच लागतात. पण त्या दुःखाची कष्टाची झळ स्वामी आपल्यापर्यंत खूप कमी प्रमाणात पोचवू देतात आणि या कलियुगात कितीतरी लोकांना याची अनुभव आणि प्रचिती येत आहे. हे सांगत असताना माझा कोणताही स्वार्थ नाही, हे मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे.
तर सगळ्यांकडून स्वामी सेवा घडावी आणि स्वामी कृपेचा लाभ सगळ्यांना मिळावा आणि सगळ्यांना जीवन जगताना आलेल्या संकटाचा सामना करण्याचे बळ मिळावे, धाडस यावे असे मला मनापासून वाटते. तर माझ्या व्हिडिओला subscribe करत चला, जेणेकरून मला कळेल की स्वामी सेवेशी किती लोक जोडले गेले आहेत आणि माझ्या व्हिडिओला किती लोक प्रतिसाद देत आहे. तुम्ही चॅनल subscribe कराल तरच मला नवीन माहिती, नवीन सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल आणि मला यासाठी तुमच्या मदतीची, सहकार्याची गरज आहे. आणि मी ज्या सेवा सांगत आहे, देवादिकांच्या ज्या कथा सांगत आहे, त्या मी कुठूनही पाहून किंवा भाकडकथा सांगत नसून परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनातूनच तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि या सेवा मी स्वतः घरी करते, त्यामुळे कुठेही अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा उद्देश नाही. तर विज्ञानाला अध्यात्माची जोड असलेली स्वामीभक्ती प्रत्येक स्वामी भक्तांनी करावी. आणि ज्यांना कुणाला नवीन सेवेकरी व्हायचे असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण आता स्वामी सेवेशिवाय तरणोपाय नाही. आपल्याला जीवन जगताना संसाराबरोबर परमार्थाची जोडही असावीच लागते, तरच आपले जीवन कृतकृतार्थ होईल. तुम्हीही स्वामी सेवा करा आणि तुमच्या शेजारी पाजारी असणाऱ्या दुःखी कष्टी लोकांनाही तुम्ही स्वामी सेवा सांगा आणि त्याचे प पुण्य तुम्ही आपल्या पदरी पाडून घ्या. तर स्वामी सेवेत या आपल्या जीवनाची नौका तुम्ही स्वामींच्या हातात द्या आणि स्वामी नक्कीच ती नौका काठावर सुखरूप नेतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Like करा, subscribe करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.